अरे नोकरी मिळवा, नोकरी मिळवा, मिळवा, नोकरी मिळवा, अरे नोकरी मिळवा, नोकरी मिळवा, अरे नोकरी मिळवा, नोकरी मिळवा, अरे नोकरी मिळवा, नोकरी मिळवा.
काय नेमकं आंदोलन आहे?
आमचं हे ठेके कर्मचाऱ्यांची जी अय्याशी चालली आहे, म्हणजे सामान्य जनतेच्या पैशावरती जी अय्याशी चालली आहे, याच्या निषेधात आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. तुम्ही पाहिलं असेल आता फेसबुक सोशल मीडियावरती व्हिडिओज येतात आहेत, जे कर्मचारी निलंबित होते, का निलंबित होते? कारण त्यांनी काहीतरी भ्रष्टाचार केलेला होता, ते कामामध्ये कमकुवतपणा राहिलेला होता, त्यांना त्यांनी निलंबित केलेलं. परंतु सरकार बदललं, आमदार बदलले, आमदारांचा हात राहिला का आशीर्वाद राहिला, ते कर्मचारी पुन्हा इकडे आले आणि आज येऊन काय पुन्हा त्यांना तेच डिपार्टमेंट आणि ते डिपार्टमेंट करता करता त्या लोकांनी आपल्या वसईचा पुन्हा भक्कास करण्याचं काम यांच्या माध्यमातून होतं आहे. याचा आम्ही निषेध होते. कारण वसई आणि विरारमध्ये तुम्ही नालासोपाऱ्याचा विचार केला, जगामध्ये एक चांगला टॅलेंट नालासोपाऱ्यामध्ये आहे. वसई विरारमध्ये काही शिक्षित मुलं नाही आहेत का? अशिक्षित आहेत का? हेच कर्मचारी शिकलेले आहेत का? मग तुम्ही त्या निलंबित झालेल्याच कर्मचाऱ्यांना ठेकेच येते पण आणि त्यांनाच तुम्ही कामावरती का घेता? दुसऱ्या मुलांना संधी द्या, दुसऱ्या मुलांना रोजगाराचा द्या, परंतु ह्यांना फक्त हप्ते वसूल करण्याचे जे कर्मचारी हवे आहेत तेच इथे उपलब्ध करून देण्याचं काम यांच्यामार्फत होत आहे. या प्रशासनाच्या निषेधासाठी आम्ही इथे उप उप उपस्थित आहोत.
जे महानगरपालिकेमध्ये जे चार आणि हे जे म्हणजे सात आठ जे कर्मचारी आहेत, हे निलंबित झालेले काही कर्मचारी होते याच्यात ह्याच्यातले चार मला वाटते आत्ता ताबडतोब त्या लोकांनी कामावर रुजू करून घेतलेले. आणि हे कर्मचारी जर निलंबित झालेले कर्मचारी जर तुम्ही कामावर करून घेता, मग इतर का कर्मचारी घेत नाही? दुसरे पण कर्मचारी आहेत ना महानगरपालिकेमध्ये. आज हेच कर्मचारी बिल्डर लोकांचे साठेलोटे असताना करोडीची माया संपत्ती करून हे आज फॉरेनरला म्हणजे दुबईला जातात, गोव्याला जातात, मजा करतात. हा पैसा कोणाचा? हा जनतेचाच पैसा ना. अनधिकृत बांधकामचा आज महानगरपालिकेत बघितलं तर एक रुपया शिल्लक नाही, कुठला कामं काढू शकत नाही. का करू शकत नाही? आणि ह्या अधिकारी जे वरिष्ठ अधिकारी आहेत ना, ह्यांना सर्व ह्यांना हे लोकांनी माझ्या मताने चाळीस लाख रुपये यांना दिलेत म्हणून या लोकांनी कामावर घेतलेलं आहे. त्याशिवाय घेऊ शकतच नाही. जर नसेल घेतले तर मग निलंबित करा, नवीन कर्मचारी भरती करा. आमचा हीच माग मागणी आहे का ह्यांना ताबडतोब निलंबित करा, नवीन कर्मचारी भरती करण्यात यावं.
एकीकडे ईडीची चौकशी सुरू आहे, आयुक्त हा ईडीमध्ये आहे आणि दुसरीकडे असे फ्रॉड समोर येतात, काय वाटतं?
आता तुम्ही बघितले असेल ईडीची चौकशी आहे, रेड्डी सारखा माणूस करोडीची माया त्याच्या घरी सापडली, अनिल पवार साहेब त्यांच्याकडे संपत्ती सापडली. मग ह्यांचे हे हे जे छोटे मासे आहेत ना, ह्यांच्यावर जे सहा आयुक्त आहेत ना, त्यांच्यावर पण ईडीची धाड पडली पाहिजे, तरच हे हे छोटे माशांकडूनच त्यांची माहिती भेटेल आणि त्यांच्याकडे किती करोडीची माया संपत्ती भेटेल.
नेमकं केलं?
आंदोलनामध्ये जे आता आम्ही आंदोलन घेतलेलं आहे सरसकट सगळ्यांसाठी आहे, पण काल एक व्हिडिओ एका चॅनलवर प्रसारित झाला, त्याच्यामध्ये एक आस्थापना विभागातील वरिष्ठ लिपिक अक्षय मोकर, त्याच्यानंतर नरेंद्र घाडगे के काहीतरी आहे, असे तीन चार लोक आहेत, नडगे, तर ते असे तीन चार लोक त्या ठिकाणी फिरायला जातात फिरायला जातात त्याच्याबद्दल काही नाही, पण मग हेच फक्त कर्मचारी का जातात?
नडगे.
कुठे फिरायला?
दुबईला फिरायला गेले होते, दुबईला फिरायला जातात आणि दुबईला फिरायला गेल्यानंतर त्या लिमोजिन गाडीमधनं तुम्ही व्हिडिओ कदाचित बघितला असेल तुम्ही, त्या लिमोजिन गाडीमधनं फिरतात. लिमोजिन गाडीचं भाडं माझ्या माहितीप्रमाणे, जे गुगलवर मी सर्च केलं त्याच्या माहितीप्रमाणे पाच लाख रुपये आहे त्या लिमोजिन गाडीतून फिरायचं. मग एवढे पैसे आले कुठून? एक वरिष्ठ लिपिकाला जो अनुकंपा तत्वावर लागलेला आहे एक वर्षभरापूर्वी, त्याचा पगार फार फार तर तीस हजार चाळीस हजार असेल, मग बाकीचे पैसे आले कुठून? म्हणजे या आस्थापना विभागामध्ये भ्रष्टाचार होतोय, बदल्यांसाठी भ्रष्टाचार होतो आणि ते हे वरिष्ठ लिपिक आणि त्यांच्यासोबतचे सगळे कर्मचारी अधिकारी करतात असा आमचा स्पष्ट आरोप आहे.